Hey guys, welcome back to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे शेतामध्ये आणि आज आपल्याला वेगवेगळे टास्क आहे ते आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहे आणि ते एकदम रॉ आणि रिअल असणार आहे, जे की आपल्या गावाकडे शेतामध्ये कशा पद्धतीने काम चालतं हे व्लॉगच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण आहे इथं ट्रॅक्टरजवळ, जे की आपल्याला हा टेलर जोडून जिकडं आपली ऊसतोडणी चालू आहे तिकडं आपल्याला जायचं आहे, जे की आपल्या गुलाबभाई जे मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटी आहे त्यांच्यासोबत आपण जाणार आहे. चला, गुलाबभाईला थोडंसं काम आल्यामुळं आपल्याला सोन्याला घेऊन जावं लागत आहे. तर समोर बघू शकताय, ट्रॅक्टर म्हणजे ट्रॉली जोडण्यासाठी आपल्याला वाडा आणायचं आहे. वाड जे की इकडे तुम्ही बघू शकता ऊसतोड चालू आहे. आज थोडंसं ट्रॅक्टर असतील, बैलगाड्या असतील ते जास्त आहे, त्याच्यामुळं ते जास्त ते वाड आपल्याला देत नसतात, पण आपण थोडंसं त्यांच्यासमोर बोलणी केल्यामुळं आपल्याला जे वाड आहे ते घेऊन जाणार आहे, तेच आपल्याला पिक करायचं आहे. तर काहीच आपण आलो आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये जिथं तोड चालू आहे. समोर तुम्ही बघू शकताय, आणि याला वाड म्हणतात. म्हणजे खालचा ऊस इकडं भरला जातो आणि हे जे वाडा असतं ते जनावरं खाण्यासाठी वापरतात, ते हे स्वतः पण विकतात आणि शेतकऱ्याला त्यातील काही जे पेंडे असतात ते असे ठेवतात. मग ते सध्या घेऊन आपण आपल्या ट्रॅक्टरमध्ये टाकण्याचं काम करतो आणि त्याचबरोबर ऊसाचा आस्वादसुद्धा घेतो आपण. चांगला असतो ऊस, आपले दात मजबूत होतात असं लहानपणी ऐकत होतो, त्याच्यामुळे सध्या तरी ह्याचं टेस्ट करतो. बाकी ऊसतोड चालू आहे कंटिन्यू, 2-3 दिवस झालं. तर ही प्रोसेस थोडीशी मी शिकतोय, म्हणजे कशा पद्धतीने वर्क होतं. आपण ऊस पिकवतो, कारखान्याला जातो, तिथं प्रोसेस होते, त्याच्यानंतर ती साखर तयार होते. पण ते होण्याच्या आधी जेव्हा इथून तोडून नेला जातो, वजन केलं जातं, त्याच्यामध्ये किती काटा मारला जातो आणि बाकीचं काही नुकसान शेतकऱ्याला होतं, थोडंसं मला बघायचं आहे आणि ह्याच्यावरती प्रकाश टाकायचा आहे मला, कारण की ह्या गोष्टी पूर्णपणे झाकलेल्या आहेत, अंधारात आहेत. हे कुठेतरी चेंज झालं पाहिजे आणि हे एवढं इझी नाही आहे जेवढं बोलतोय तेवढं, पण शिकतोय मी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. बाकी ट्रॅक्टर एक लोड झालेला आहे, ते आता बाहेर काढण्याचं काम करत आहे.
साधारणतः ऊसाचं क्षेत्र यावर्षी आपण कमी केलं आहे. साधारणतः 4-5 एकर आपण ऊसाची लागण करून घेतली होती. साधारणतः 1 ते 1 वर्ष 2-3 महिने झाले असतील. आणि हे थोडंसं लवकरच आपण ऊस घालून टाकतो. त्याच्यानंतर ह्याचा खोडवा असतो, म्हणजे हे कट केल्यानंतर खाली जे शिल्लक राहतं त्याला नंतर फुटून येतं. आणि हे जे पाच रोड बघता ह्याच्या आपण गाठी बांधून घेणार आहे, जे की आपल्या द्राक्ष बागेसाठी किंवा आपल्याला जे आंब्याच्या ऑर्डर येतात त्याला त्याच्यामध्ये आपण वापरतो. त्यासाठी आपण या गाठी बांधून ठेवतोय. आणि बाकी म्हटलं तर याच्यामध्ये ड्रीप आपण ऊस केला होता, ते ड्रीप आपण साईडला काढून ठेवलेले ऑलरेडी. आता इथून पुढची प्रोसेस तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. त्याच्या आधी हे बघा कशा पद्धतीने बाहेर काढतायत ते. शेततळ्यावरून जो व्ह्यू येतो ना तिथून मोस्टली क्षेत्र कव्हर होतं. तुम्ही इकडे बघता आता चांगल्या पद्धतीने याचा स्टॉक झालेला आहे. आणि ह्याच्यातून बाहेर पण पाणी जातं, इंटेक पण चालू आहे आणि इथून आउटलेट आहे, तिथून पाईप सर्व आहेत ते. आणि तुम्ही जर इकडे पाहिलं तर ऊसाचं क्षेत्र आहे, इकडं गहू, त्याच्या खाली भुईमुग आणि इकडं द्राक्षाचं आहे, ते शेजारी आंबा. म्हणजे इथून आपल्याला जर उभारलं तर सगळं दिसतं. आणि हे थोडंसं एक्सपांड करण्याचा विचार आहे, कारण की एवढं पाणी आपल्याला सध्या पुरत नाही. तर ते ज्यावेळेस आपल्याला पाण्याची नीड कमी असते त्यावेळेस आपल्याला हे काम करून घ्यावं लागणार आहे, कारण की हे जे क्षेत्र आहे हे पाणी ह्याच्या पाण्यापासून वंचित राहू नये, पाण्यामुळे आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ज्यावेळेस ज्या सीझनला पाण्याची नीड कमी असते त्यावेळेस आपण त्याचं काम करून घेणार आहे. तर आपण दुसऱ्या साईडला आलेलो आहे आणि ह्या ज्या बैलगाड्या तुम्हाला समोर दिसत आहेत त्या बैलगाड्यांना काढण्यासाठी सोन्या इकडे ट्रॅक्टर घेऊन उभा आहे, कारण की बैलांना तेवढी ताकद मिळत नाही, खाली पासरोड असतं, पाय घसरतात, त्याच्यामुळं त्यांना आपल्याला थोडंसं शेतातून प्लॉटमधून या बाहेर काढावं लागतं. त्यासाठीच ट्रॅक्टर आणलेला आहे. आणि ऊसतोड ऑलमोस्ट त्यांच्या गाड्या भरत आलेल्या आहेत, बघू शकताय. तर गाईज कुछ अच्छा करने जाता हूँ, कंप्लीट करा सेंटेन्स. तर जात असताना मधमाशा इथं 2-3 चालू आहेत, इथे एक इथे एक. आता तोंड न बघण्यासारखं होणार आहे. समोर बघू शकता इथं त्यांनी ऊस काढून ठेवला होता, मधमाशाचं पोळं होतं त्याच्यावरती, त्यांनी आपल्यावरती आता अटॅक केला आहे. तर भेंडी मी जातो, बास झाला आता. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे, कारण की इथून पुढे मी शूट नाही करू शकणार आता. भेटू आपण उद्याच. Thank you.